नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मोडाची मटकी. मटकी सगळ्या कडधान्यांमध्ये चविष्ट असते, ती पौष्टिक तर असतेच, पण तिला मोड आणले की तिची पौष्टिकता अनेक पटीने वाढते. म्हणूनच मिसळ चवदार करण्यासाठी मटकीचा वापर केला जातो. आज आपण झणझणीत तिखट आणि तेवढीच चवदार तर्रीची मटकी करणार आहोत. सुरुवात करूया. मोडाची मटकी करण्यासाठी मी हे साहित्य घेतले. ही मी एक वाटी मटकी घेतलेली आहे आणि एक दिवस भिजवली आणि एक दिवस तिला मोड आणून इथे आणलेली आहे. एक मोठं टोमॅटो त्याची प्युरी केली आहे. एक छोटं कांदा बारीक चिरून घेतलाय, एक छोटा कांदा आणि सुकं खोबरं याचं वाटण करून घेतले. ही धणा पावडर आहे, कढीपत्ता, हळद, कोथिंबीर, आलं आणि लसणाची ही भरड आहे, हे काजू आहेत आणि एक बटाटा मी चार फोडी करून घेतलेल्या आहेत. तेल, मीठ, हिंग, लाल तिखट आणि हा मी आपला जो गोडा मसाला असतो किंवा काळा मसाला म्हणतात तो आहे. आणि हे जिरं आहे, राई आहे, ही आपलं फोडणीचं सामान आहे. सुरुवात करूया, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला हे मटकीला जे मी मोड आणलेले आहेत ते मी असं गटलंच बांधून ठेवलं होतं. तर सकाळी ना मी उठले तर बघितलं तर मटकीला छान असे मोड आलेले आहेत. तर म्हटलं आज आपण मोडाच्या मटकीचाच व्हिडिओ करूया. तर हे बघा, एवढे सुंदर असे मोड आलेत मटकीला. एक दिवस भिजवले आणि एक दिवस तिला मोड काढले मी. किती असे ताजे आणि असे छान दिसते बघा मटकी आपली ही. मोड असे अख्खे असे आलेले आहेत तिला. आता आपण त्याची उसळ करायला सुरुवात करूया. मटकी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेले आहे आणि त्याला चार चमचे साधारण तेल घातलेलं आहे. याच्या ह्या tarri करणार आहोत आपण, म्हणून जरा तेल सरस घालायचं. तेल जरा तापलेले आहे आता. आता प्रथम आपण राई घालूया. राई छान तडतडू दे. जिरं घालूया. कढीपत्त्याची सात आठ पानं घालते, कारण मटकी थोडी उग्र असते. तर कढीपत्ता आणि आपण आता हिंग पण घालणार आहोत. तर कढीपत्ता आणि हिंग हे घातल्याने काय होतं, त्याचा हे उग्रपणा थोडा कमी होण्यासाठी मदत होते. हे हिंग थोडं जास्त घालते.
आणि आता आपण हा बारीक कापलेला कांदा आहे तो घालूया. मी छोटासा कांदा बारीक कापून घेतलाय. आणि या दुसऱ्या गॅसवरती मी हे गरम पाणी करायला ठेवलंय, साधारण एक पेला भरून, कारण आपण ही tarri येण्यासाठी आपण गरम पाणी वापरणार आहोत, गार पाणी वापरणार नाही. कांदा जरा मऊ झालाय. आता आपण आलं लसणाची जी भरड घेतलेली आहे ती घालूया. ही मी एका टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती घालूया आपण आता त्याच्यामध्ये. आणि गॅस जरासा मी वाढवते. पाणी आपल्या तापलेलं आहे, त्याला उकळ आलेली आहे, आता मी घालवते तो गॅस. पाणी झाकून ठेवूया म्हणजे ते गार होणार नाही. आता आपण काय करूया, ही मी एक कांदा आणि दोन चमचे सुकं खोबरं हे भाजून त्याचं वाटून घेतलेलं आहे, वाटण घालूया. आता उरलेलं पण घालूया, म्हणजे आपण सगळं जे वाटण केलेलं आहे ते सगळं घातलेलं आहे. आता काय करूया आपण, साधारण अर्धा चमचा मी हळद घालते, लाल तिखट आहे ते मी घालते, पाऊण चमचा साधारण घालते, धणा पावडर एक चमचा आहे ती घालते, आणि एक चमचा भरून मी हा काळा मसाला किंवा आपण गोडा मसाला म्हणतो, काही लोक काळा मसाला म्हणतात, काही लोक गोडा मसाला म्हणतात, तो तो मी घालते एक चमचा साधारण. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या भागातून बघत आहात हे मला जरा कॉमेंट करून तुम्ही कळवलं तर मला खूप आनंद होईल, कारण माझे व्हिडिओ कुठल्या भागातून, भारताच्या कुठल्या भागातून बघितले जातात ह्याचा मला नेहमी कुतूहल असतं. आता काय करूया आपण, चांगलं सगळं एक मीठ घालून घेऊया. आधी मीठ राहिले आपलं, मीठ तुमच्या आवडीनुसार स्वादानुसार तुम्ही घाला. आणि त्याच वेळेला आपण जे बटाटा एक घेतलेला आहे, चार फोडी केलेल्या आहेत मी त्याच्या, तो पण घालते. छान परतून परतून घ्यायचा, म्हणजे त्या मसाल्याला चांगलं तेल सुटायला पाहिजे. आणि आपला मसाला खमंग झाला की आपली ही tarri सुंदर होणारच आणि मटकीची आपली उसळ किंवा मटकीची भाजी आपली चांगलीच होणार. मसाला जळू नये म्हणून मी फक्त पाव पेला पाणी घालते आहे. आपण जर असाच मसाला शिजवत ठेवला तर तो खाली करपेल, म्हणून मी एक पाव पेला पाणी घालते त्याच्यामध्ये. आणि आता आपण झाकण देऊन साधारण दोन तीन मिनिटं ठेवूया, म्हणजे मसाला आपला छान शिजेल. गॅस मध्यम ठेवूया. तीन चार मिनिटे झाली आहे, आपण झाकण काढूया. आता मसाल्याला आपला तेल पण सुटायला सुरुवात झालेली आहे. त्याला बघा चकाकी आलेली आहे आपल्या मसाल्याला आणि मसाला शिजायलाही सुरुवात झालेली आहे. आता आपण काय करूया, मगाशी माझं हे तमालपत्र किंवा तेजपत्ता आपण म्हणतो ते घालायचं राहिलं होतं, तर आता आता मी ते फोडणीमध्ये घालते. ॲक्च्युअली ते राई जिरं घातलं त्याच वेळेला घालायला पाहिजे होतं, पण माझ्याकडून ते राहून गेले. आणि थोडीशी मी कोथिंबीर पण घालते ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये, त्याचा स्वाद छान येतो. गरम मसाला घालते थोडासा. आणि आपण जी ही मटकी घेतलेली आहे ती मटकी पण आता आपण ती घालूया आणि चांगलं ढवळून घेऊया. म्हणजे आपल्या मटकीला म्हणजे फोडणी थोडक्यात मटकीला छान लागेल असा परतून घ्यायचं. म्हणजे आपल्या मटकीचा रंग पण बदललाय, म्हणजे आपल्या मटकीला फोडणी छान लागलेली आहे. आता मी ना थोडेसे म्हणजे एक पाच काजू त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते तुकडे मी ह्याच्यामध्ये घालते. काजूचा स्वाद छान येतो मटकीला, म्हणजे दाताखाली काजूचे तुकडे लागले ना मटकी खाताना की मस्त लागतं एकदम. आता आपलं घालून सगळं झालेलं आहे, फोडणी पण झालेली आहे, सगळं घातलेलं आहे. आता काय करायचं, आपण आपण जो गरम पाणी दुसऱ्या गॅसवरती मी करून घेतलेलं आहे ते आपण आता ह्याच्यात घालूया. मी अर्ध घालते, म्हणजे अर्धा पेला घालते आहे आणि जरूर वाटली तर उरलेलं पण घालेल. सध्या ही आपली मटकी शिजायला पाहिजे म्हणून मी अर्धा पेला पाणी घात गरम पाणी घातलेलं आहे. छान आता परतून घेऊया आपण ही आणि साधारण पाच ते सहा मिनिटं आपण आता झाकून मध्यम आचेवरती मटकी शिजवून घेणार आहोत. एक सहा सात मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूया आपण आता. वाव, आपल्या मटकीला छान असा तेल सुटलेलं आहे आणि रंग पण सुंदर आलेला आहे. आता मटकी शिजली आहे का आपण जरा बघूया. मटकी शिजायला वेळ लागत नाही आणि तिला मोड आणले ना की ती पटकन आणखीन पटकन शिजते. मटकीचं होतंय म्हणजे आपण चमच्याने दाबल्यानंतर त्याचं पीठ होतंय, पण आपल्याला एकदम जास्त अशी पीठ होईल अशी मटकी शिजवायची नाही, जराशी कडक असली पाहिजे. आता बघा ही झालेली आहे आपली, पण एवढी एकदम अशी पीठ होईल असं नाहीये, पण आपल्याला तशी नकोच आहे. आपल्याला कशी पाहिजे, दाताखाली आल्यावरती जरा चावायला मिळायला पाहिजे. एकदमच असं पीठ झालं तर आपण चावणार काय ना, आणि त्याची चव वेगळी लागते. एकदम अशी पीठ झाले त्याची चव वेगळी लागते आणि थोडीशी थोडीशी कचवट ठेवली ना मटकी की त्याची चव आणखीन छान लागते. म्हणून आपण तशीच ठेवूया. आपली मटकी शिजलेली आहे.
आपण आता हे झाकून ठेवूया. मी गॅस घालवते आणि दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि नंतर आपण सर्व करूया आपली मटकीची उसळ. झणझणीत तिखट आणि तर्रीवाली आपली मटकीची उसळ तयार आहे. tarri किती सुंदर आली आहे बघा आपल्या मटकीच्या उसळीला. सर्व करूया. आपली झणझणीत तिखट आणि तर्रीवाली मटकीची उसळ तयार आहे. तुम्ही ती मिसळ म्हणून सुद्धा खाऊ शकता, एवढी त्याची tarri सुंदर आलेली आहे. तुम्हाला मिसळ कोणती आवडते? म्हणजे आपण नॉर्मली मिसळ पांढऱ्या वाटाण्याची करतो, नाही तर मटकीची करतो. मला मटकीची मिसळ आवडते. तुम्हाला कोणती आवडते? कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, शनिवारी आणि मंगळवारी. तोपर्यंत नमस्कार.